रोहे रेल्वे स्टेशनवर 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30च्या सुमारास प्रेम प्रदीप कांबळे हा प्रवासी दिवा सावंतवाडी ट्रेनच्या फुटबोर्डवर बसून प्रवास करत होता. गाडी रोहे स्थानकात पोहोचल्यावर अचानक पायरीवरून प्रवासी खाली पडून ट्रेन आणि प्लॅटफॉर्ममध्ये अडकला. रोहे येथील आरपीएफ जवानांनी तातडीने तत्परता दाखवत रेस्क्यू ऑपरेशन करत प्रवाशाचा जीव वाचवला. SSI ML Meena, SSI Sanjay Singh, HC Brajbhan Verma, HC BK Divase, pointsman Ajay, Mukesh Kumar, Sudhir Kumar आणि इतर रेल्वे कर्मचाऱ्यांनी मिशन जीवन रक्षा अंतर्गत यशस्वी बचाव कार्य केले. SSI ML Meena आणि SSI Sanjay Singh यांनी त्यांच्या टीमसह रेल्वेचा दरवाजा उघडून अडकलेला प्रवासी प्रेम प्रदीप कांबळेला सुखरूप बाहेर काढले. काही वेळातच त्यांना रोहे येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर प्रवाशाला बरे वाटत असून त्याच्या प्रकृतीत सातत्याने सुधारणा होत आहे. आरपीएफ पोस्ट रोहाचे मिशन जीवन रक्षा अभियान केवळ यशस्वी झाले नाही, तर रेल्वे कर्मचाऱ्यांची तत्परता आणि धैर्य एखाद्याचे प्राण वाचवू शकते याचे उत्तम उदाहरण यातून दिसून आले. रेल्वे प्रशासनाची सुरक्षा आणि सुरक्षेबाबतची बांधिलकी भक्कम असल्याचेही या घटनेने सिद्ध झाले. जनोदयकरिता अमोल पेणकर, रोहे.